हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आज आहे Guru Purnima आणि खूप आज महत्त्वाचा दिवस असतो. तर आपण इकडं आपल्या गुरूंची पूजा वगैरे करतो. आता माझं इकडं मी सकाळ सकाळी सुरुवात केलेली आहे देवपूजेपासून, कारण आज छान अशी गुरुपौर्णिमेची पूजा मांडायची होती. त्यासाठी सगळं आवरलं होतं काम आणि काम आवरून मग फुलं वगैरे घेऊन आली. नारळ वगैरे आहे तर तो आणला आणि खाऊची पानं वगैरे लागतात तर ती पण आणली. तनयला वगैरे स्कूलमध्ये सोडलं आणि नंतर मग म्हटलं की सगळ्यांचं टिफिनला वगैरे सगळं झालं ना, किचन वगैरे आवरून झालं, लादी पुसून झाली की मग आपण आता पूजेला सुरुवात करूया. आज मी कलश आहे तर तो पण स्थापन करणार होते, म्हणून इकडं आहे तर ते म्हटलं हे करून घेऊया. सगळं काम आवरून आपण पूजा आहे तर ती करायला सुरुवात करू. आता इकडे सर्वप्रथम मी छान देवघर क्लीन करून घेतलं आणि गंगाजल असतं त्याने मग सगळे देव वगैरे फोटो जे आहेत ते पुसून घेतले. आता ही Swami Samarth महाराजांची मूर्ती, तीन वर्ष ही मूर्ती माझ्याकडे आहे आणि खूप आत्तापर्यंत यांनी साथ दिली. म्हणजे सगळं काही व्यवस्थित चाललेलंच आहे, पण फक्त काय म्हणतो आपण स्वामी समर्थांची साथ आणि डोक्यावर हात असणं महत्त्वाचं असतं. तर हे तीन वर्ष झालं मी स्वामी सेवेमध्ये आहे, पण खूप छान अनुभव आले, खूप छान अशी संकटं येतात, अनुभव येतात, पण त्याच्यावर मात कशी करायची Swami Samarth महाराजांनी आपल्याला शिकवलं आहे आणि मला शिकवलं आहे. इकडे आहे तर ते सगळे फोटो वगैरे पुसून झाले व्यवस्थित आणि नंतर बाकी सगळं ही जपमाळ आहे माझी, तर ती जपमाळ मी आता व्यवस्थित ठेवणार आहे. इकडे मस्त असं हे पुसून घेतली ती पण आणि ती पण छान अशी ठेवली. आता इकडं हे पुस्तक आहेत, म्हणजे नित्यसेवेची आहेत. या हे नुसतं नित्यसेवेचे पुस्तक नसून हे आपलं आयुष्य बदलणारे आहेत. तर याचं पठण जरी केलं ना, रोज तीन अध्याय वाचले तर खूप छान वाटतं. छान म्हणता येणार नाही, पण एक वेगळंच बोलतो ना आपण, शांती, मनाला शांती मिळते ना, तर ती खूप मिळते. आणि आता ही तुम्हाला दाखवते, ही हिरवं आहे ना नित्यसेवेचं, ते ते आहे ना, तर ते मी पहिल्यांदा सुरुवातीला घेतलं होतं आणि नंतर आहे तर ते फलसृष्टी किंवा स्त्रोत आहेत त्याचं छोटं आहे तर ते पण मी घेतलं होतं. ती दोन सुरुवातीला घेतली आणि नंतर नित्यसेवा सारामृतचं नंतर मी घेतलं वा हे करण्यासाठी, गुरुवारची आरती वगैरे असते त्यासाठी. चला ते सर्व ते पण साफ पुसून ठेवलं. नंतर मग इकडं केशरगंधक असतं ते लावलं, Swami Samarth महाराजांना पाणी ठेवलं, आपण जे जल ठेवतो ते. नंतर आहे ते दिवाबत्ती करून घेतली. आता इथे माझ्याकडून दिवाबत्ती मी सुरुवातीला लावायची माझ्याकडनं राहून गेली.
म्हणून आत्ता लावते. तर श शक्यतो काय करा, पूजा वगैरे करताना दिवाबत्ती आहे ना ती सुर दिवा आहे ना तर तो आधीच लावून ठेवा आणि नंतर मग तुमची देवपूजा वगैरे करायला सुरुवात करा. कधी कधी गडबडीमध्ये होऊन जातं, असं राहून जातं, त्यामुळं आहे ना सुरुवातीला लक्षात ठेवून ही दिवाबत्ती करायची, दिवा लावायचा. आता इकडे दिवा वगैरे लावून झाला आणि म्हटल्यानंतर आता धूप वगैरे आहे ते पण आपण व्यवस्थित लावून ठेवूया. मग धूप वगैरे व्यवस्थित लावून ठेवलं. धूप लावल्यावर एक काय वेगळंच जे वातावरण असतं ना देवघरामध्ये ते निर्माण होतं. छान अशी धूप लावली. आता हे धुपाचं धूपदाणे आहे ते मिशोवरून घेतलेले आहे. मला ही पंच्याण्णव रुपयेमध्ये पडली होती धूपदाणी. आता इकडं आहे तर ते मंगल कलश पूजन आहे ना तर ते करून घेणार आहे. आता इकडं मंगल कलश पूजन हे पहिल्यांदाच करते मी. तर इकडं आहे तर ते कलश सगळं मी स्वच्छ जी तांब्याची भांडी आहेत ती स्वच्छ सगळी धुवून घेतली होती. आणि हा तांब्याचा तांब्या आहे ना त्याला आता स्वस्तिक पहिलं काढून घेणार आहे. आत पाणी आहे त्याच्या, पहिले स्वस्तिक काढते आणि पाच हे आहेत ना उभ्या रेषा पाच ओढून घ्यायच्या. आणि हा कलश ठेवताना खाली तांदूळ आहेत ना तांदळामध्ये ठेवायचं. डिश ठेवू शकता किंवा खाली तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये ठेवू शकता. मी डिश घेतली, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवला आणि मग हा कलश ठेवला. खाऊची पानं आणली होती ती स्वच्छ सगळी पुसून मी खालीच पेपरवर ठेवली होती फुलं वगैरे. आता खाऊची पानं आहे ना ती त्याच्यामध्ये पाच पानं आहेत खाऊची. तुम्ही आंब्याची पानं पण ठेवू शकता, तसं काही इश्यू नाही. आता मला खाऊची पानं होती म्हणून मी म्हटलं होती म्हणजे इथे जवळच वेल आहे मग ते दोनच आणली होती. हा आहे तो आपला नारळ आहे तो आता मी रेग्युलर आपल्या देवघरामध्ये तुम्हाला दिसेल. तर इकडं आहे तर ते क कुलदेवतेचं प्रतीक म्हणून मानला जातो. इकडं आहे तर नारळाला पण हळदी कुंकू लावलं आणि छान असं ठेवलं. आता याच्याबद्दल मला एवढी आयडिया नाही, माहिती नाही, पण छान वाटलं मंगल कलश पूजन केलं. पण तिथून जी ऊर्जा म्हणजे जे वेगळं जे वातावरण निर्माण झालं ना खरंच खूप छान वाटलं. आता हे नारळ नारळ आहे ना तर तो ओला करून ठेवतात, म्हणजे धुवून ठेवायचा की असाच पाण्यामध्ये ठेवायचा रोज, ते फक्त मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इकडं आहे तर ते आता कलश पूजन पण झालं. आता फुलं वगैरे मस्त अशी ठेवून ठेवते. फुलं वगैरे आहे ना तर ते देवबाप्पाला अर्पण केलं ना तर खूप म्हणजे असं वातावरण वेगळंच निर्माण होतं आणि पूजा पण खूप छान वाटते आणि प्रसन्न एकदम वाटतं देवघर पण सगळंच. इकडं छान फुलं ठेवून घेतली बघू शकता मस्त अशी. आणि हे ताट पण तयार करून ठेवलं जेणेकरून संध्याकाळी आरती वगैरे असेल किंवा तनई तनईचे बाप्पा जेव्हा ओवाळतील तेव्हा मग म्हटलं पाया पडताना तांदूळ साखर तर लागणार आणि आरतीसाठी कापूर सगळं ताट मी आधीच तयार करून ठेवलं होतं. आता हे ताट वगैरे तयार झालं. आता इथे माझे देव सगळं पूजा वगैरे पण झाली होती, राहिली होती रांगोळी काढायची. तर मी इथं आहे तर ते सगळं माझं विधिवत असं नाही म्हणता येणार, जसं मला आठवेल, जसं जमेल, जशी माझी सेवा मी मनापासून करते, पण जसं मागं पुढे होईल काय चुकून जर राहिलं असेल तर माफ करा, आणि जर राहिलं असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा काय पहिलं केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आता इकडं मी Swami Samarth महाराजांचा जो साचा आहे तर त्याची रांगोळी काढते. खूप छान हा साचा मिळाला मला. खाली मी रेड कलरमध्ये स्क्वेअरमध्ये असं रांगोळी पसरून घेतले, नंतर मग त्याच्यामध्ये व्हाईट कलरची रांगोळी आहे त्याने मग Swami Samarth महाराजांचा साचा उमटवला. खूप सुंदर हा साचा आहे. इकडं आहे तर ते आता सर्व झालं आहे माझं. आता शेवट हळदी कुंकू वाहून घेते, साखर तांदूळ वगैरे सगळं वाहून घेते आणि छान अशी माझी मांडणी वगैरे झालेली आहे. फक्त आता यामध्ये जर काही राहिलं असेल तर ते मला नक्की सांगा. आणि मंगल कलश आहे तर त्याचा आता तो भिजवून नारळ रोज भिजवून ठेवायचा की ओला करून ठेवायचा की असाच ठेवायचा हे पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला आता इथे माझं आहे तर ते झालेले आहे पूजा वगैरे सगळं मांडून. आता मला फक्त इथं नैवेद्य दाखवायचा आहे. आणि एक फळ होतं मग ते पण पेरू होता माझ्याकडे, तो पण मी इथे देवाऱ्यावर ठेवला होता. तर चला नैवेद्य वगैरे पण मी दाखवून घेतलेला आहे आणि छान अशी माझी पूजा झालेली आहे. तर चला कसा वाटला होता आज, कसा वाटला तुम्हाला आजचा vlog आणि कशी वाटली पूजा हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.